नमस्कार मंडळी, Marathi Collectionवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत सुंदर लेटेस्ट ट्रेंडिंग साडीचं कलेक्शन. तुम्हाला पण साडी खरेदी करण्याचा विचार मनात येत असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये काही लेटेस्ट ट्रेंडिंग साडींचं कलेक्शन आज आपण पाहणार आहोत. मंडळी, सध्या बऱ्याचशा साड्या मार्केटमध्ये न्यू लॉन्च झाल्या आहेत. त्याचपैकी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तीन प्रकारच्या अशा वेगवेगळ्या फॅब्रिकच्या साडींचं कलेक्शन पाहायला मिळणार आहे मंडळी. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. अतिशय सुंदर अशा पार्टी फंक्शन तसेच कुठल्याही शुभ प्रसंगी कार्यक्रमांसाठी अतिशय सुंदर डिझायनर साड्या खरेदी करायचे उत्सुक असाल तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारच्या साड्या नक्कीच घरबसल्या ऑनलाईन परचेस करू शकणार मंडळी. अतिशय सुंदर अशा तुम्हाला जर साडी खरेदी करायला आवडत असेल व साडींचं कलेक्शन पाहायला आवडत असेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी मैत्रिणींनो. अतिशय सुंदर अशा लाईट वेट साड्या तुमच्यासाठी, ब्युटिफुल डिझायनर अशा आकर्षित करणाऱ्या रंगढंगांमध्ये असलेल्या डिझायनर साड्या तुमच्यासाठी. तुम्हाला साडीचं कलेक्शन नेहमीच पाहायला आवडत असेल तर चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या मंडळी. अतिशय सुंदर अशा न्यू लेटेस्ट ट्रेंडिंग साड्या तुमच्यासाठी. मसलिन कॉटन सिल्क साड्या सध्या न्यू लॉन्च झाल्या आहे मंडळी. त्याचप्रमाणे तुमच्यासाठी ह्या साडींवरती अतिशय सुंदर अशी जरी वेविंगचं बॉर्डरलेस लावण्यात आली आहे व तुम्हाला अतिशय सुंदर असा सेम रंगाचा बॉर्डरवरती मॅचिंग असा ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. ह्या साडीच्या पल्लूला अतिशय सुंदर असे टसल देखील लावण्यात आले आहे. कॉटनच्या साड्या उन्हाळा सुरू झाल्या की सर्वच मै मैत्रिणींना साड्या नेसायला आवडत असतात. कॉटन साडींमध्ये अतिशय सुंदर अशा लाईट वेट साड्या डिझायनर कलर कॉम्बिनेशनमध्ये ह्या साड्या तुम्हाला पाहायला मिळत आहे मंडळी. अतिशय सुंदर असे सिरोस्कीवर डायमंड वर्क फ्लावर डिझाईनमध्ये ह्या साडींवरती तुम्हाला नक्षीकाम पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर अशा Swarovski work cutwork borderless असलेला ब्लाऊज पीस देखील तुम्हाला मिळत आहे मंडळी. तुम्ही पाहू शकता बॉर्डरला अतिशय सुंदर असं जरी वेविंग वर्क व खूप सुंदर असं ब्लाऊज देखील मिळत आहे. अतिशय सुंदर अशा लाईट वेट साड्या तुमच्यासाठी. अतिशय सुंदर अशा कॉटन साडींमध्ये दिवसेंदिवस आपल्याला ब्युटिफुल कलर कॉम्बिनेशन पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर अशी पैठणी टाईपमध्ये बनारसी सिल्क साडी आहे. या पैठणी साडीवरती तुम्हाला खूप सुंदर असं जरी वेविंगची बुट्टी वर्क आणि अतिशय सुंदर असा जरी वेविंगनी भरलेला ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. मंडळी, तुम्ही पाहू शकतात या साडीवरती अतिशय सुंदर अशी बॉर्डरला गायचं चित्र पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर असं काऊ डिझाईनमध्ये तुम्हाला वर्क पाहायला मिळत आहे. मंडळी, लग्न कार्यक्रमांसाठी, साखरपुड्यासाठी अतिशय सुंदर अशा ह्या सिल्क साड्या आहेत. तर तुम्ही देखील अशा प्रकारच्या फ्रेश कलर कॉम्बिनेशनमध्ये साड्या नक्कीच खरेदी करू शकतात. साडी खरेदी करण्यासाठी स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्या नंबरवरती तुम्ही साडीचा स्क्रीनशॉट पाठवून ह्या साड्या घरबसल्या ऑनलाईन परचेस करू शकतात. अतिशय स्वस्त आणि कमी किमतींमध्ये होलसेलच्या भावामध्ये तुम्हाला ह्या साड्या प्रोव्हाइड केल्या जात आहे. मंडळी, अतिशय सुंदर अशा लाईटवेट साड्या तुमच्यासाठी तुम्ही पाहू शकतात. खूप फ्रेश कलर कॉम्बिनेशनमध्ये ऑरेंज कलरची साडीवरती देखील तुम्हाला अतिशय सुंदर अशी डार्क कलरमध्ये ह्या साड्या उपलब्ध आहेत. पार्टी फंक्शनमध्ये, सणावारासाठी तुम्ही या साड्या नक्कीच कॅरी करू शकतात. अतिशय सुंदर अशा साड्या तुमच्यासाठी मैत्रिणींनो. अतिशय ब्युटिफुल, क्लासी आणि युनिक हटके लुक हवा असेल तर तुम्ही ह्या साड्या नक्कीच परचेस करा व कुठल्याही शुभ प्रसंगी अगदी खास क्षणासाठी तुम्ही अशा प्रकारच्या साड्या नेसू शकतात. या साड्या खूप कम्फर्टेबल फील होईल अशा आहेत म मैत्रिणींनो. पाहू शकतात डार्क कलर कॉम्बिनेशनमध्ये साड्या येत आहे. अतिशय सुंदर असा रिच पल्लू, जरी वेविंगचं वर्क केलेलं पल्लूवरती डिझाईन वर्क पाहायला मिळत आहे. पूर्ण साडीवरती बुट्टी वर्क देखील तुम्हाला पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर डिझायनर साड्या नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर तुम्ही देखील Marathi Collections या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मंडळी तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉन देखील प्रेस करा. नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळत राहील. अतिशय सुंदर अशा खूप क्लासी, युनिक आणि रॉयल लुक हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या साड्या नक्कीच खरेदी करू शकतात. तुम्हाला जर अतिशय डिझायनर साड्यामध्ये कॉटन देखील साडी आल्या आहेत, याच्यामध्ये तुम्हाला अतिशय सुंदर अशी पाच इंचची जरी वेविंगचं बॉर्डर असलेली साडी आहे. हे देखील तुम्ही घरबसल्या ऑनलाईन परचेस करू शकतात मंडळी. ब्युटिफुल डिझायनर साड्या तुमच्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अतिशय सुंदर, क्लासी, युनिक साड्या तुमच्यासाठी. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे.